राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाविरोधात गुहारमध्ये ओबीसी संघर्ष समन्वय समितीचा विराट मोर्चा काढून या आरक्षणाविरोधात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले कुणबी ओबीसीच्या आरक्षणात पुढारलेल्या मराठा जातीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होणारी घुसखोरी थांबवण्यात यावी अशी मागणी करत एकूण चौदा मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं हैदराबाद गॅजेट इयरमधील नोंदणी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचं जी आर म्हणजेच ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं सरकारचा कट आहे अशा पद्धतीचा आरोपी यावेळी करण्यात आला शाखा तालुका गोहागर ग्रामीण आणि समस्त गोहागर ओबीसी संघर्ष कार्यवाहीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या ठिकाणी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्या आम्ही अनेक वेळा वारंवार प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत हैदराबाद गॅजेट इयर मधील मोदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा म्हणजे ओबीसीचे आरक्षण सरकारचा आहे हा मागे घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करण्यात करण्यास आमचा ठाम विरोध आहे मराठा समाजाच्या समाज कुणबींवरती समाजा तपासण्यासाठी स्थापन करण्यात आलेली मराठ्यांच्या दबावाला खाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही घटनाबाई असून ती तात्काळ बरखास्त करण्यात यावी दिनांक एक जून दोन हजार चार रोजी ओबीसीच्या यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये कोणती मध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कोटी कोणती मराठा या पोट जातीच्या समावेशाबाबतचा शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी यादीतून वगळण्यात यावे कोणती आणि मराठा एक नाही याबाबत पाच मे दोन हजार वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कोणती म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास नसताना सुद्धा अठ्ठावन्न लाख मराठ्यांना कोणती नोंदणीद्वारे दिलेले गेलेले भोगल जातीचे दाखले तात्काळ रद्द करण्यात यावे जात निहाय जनगणना करण्यात यावी अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यात यावी करावी ओबीसी विद्यार्थ्यांना महाज्योतीची सहसट शिष्यवृत्ती लागू करावी पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यात यावे आणि रिक्त पदांचा आणि ला शैक्षणिक शासकीय योजना कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वस्तीगृह तात्काळ सुरू करण्यात यावे महाज्योतीचे विभागीय कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी ठाणे सुरू करण्यात यावे मुंबईतील स्थित कोकणातील ओबीसी बांधवांना महाडा मार्फत बाजू देण्यात येणाऱ्या दे घरकुल योजनेत आरक्षण लागू करावे आणि सर्वसमावेशक सगळ्यांसाठी असलेली मागणी शेवटची अशी आमची आहे की मुंबई गोवा महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करून सदर महामार्गाला कोकणच्या लढखंडीत मोलाचे योगदान दिलेल्या कोकणचे लोकनेते स्वर्गीय शाबराव पेजे यांचे नाव देण्यात अशा तऱ्हेच्या अनेक मागण्या आज या निवेदनाद्वारे आम्ही शासनाला पुनशा ला या ठिकाणी आम्ही देत आहोत हा जो त्यांनी घाट घातलेला आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व एकत्र आहोत तसं बघायला गेलं तर खरं म्हणजे ओबीसी संघटनेची पूर्वपार प्रतिनिधी जेव्हापासून मराठा आरक्षणाचा विषय पुढे आला तेव्हापासूनची ते आपली सर्वांची भूमिका एकच राहिलेली आहे मग ती राज्य स्तरावरती असेल तालुका स्तरावरती असेल जिल्हा स्तरावरती असेल